सरकारी रुग्णालयात यावर विशेष उपाय केले जातात सरांनी आता त्याच्यात एक अजून जे सरकारने केलं आहे म्हणजे त्याचं एक आपल्याला सांगतो की असं वी हॅव स्टार्टेड रिकग्नायझिंग दिस ऑफलेट म्हणजे साधारणपणे एक चौदा पंधराला जो काही एक नॅशनल सर्व्हे झाला त्यानंतर याचा फोकस वाढला म्हणजे त्यानंतर विशेषतः आपल्या लक्षात हे आलं की चाइल्ड ओबेसिटी हा एक प्रॉब्लेम किंवा अशा परिस्थितीत चालला आहे त्यानंतर आता विशेषतः गवर्नमेंटने एक प्रयत्न केला आहे की सर्व शाळांमध्ये ॲटलिस्ट दोन टीचर ट्रेन करायचे की ज्यांना ओबेसिटीच्या संदर्भात चाईल्ड ओबेसिटीच्या संदर्भातलं सगळं नॉलेज असलं पाहिजे न्यूट्रिशनचं नॉलेज असलं पाहिजे किंवा इतर काय उपाययोजना असू शकतात किंवा दे शुड बी एबल टू आयडेंटिफाय की हा मुलगा ओबेसिटीकडे चाललेला आहे तर त्याला किंवा त्यांच्या पेरेंट्सही काउन्सिलिंग करता आलं पाहिजे तर आता एक मोठं ट्रेनिंग प्रोग्राम केंद्र सरकारने हातामध्ये घेतला आहे जो देशातल्या सगळ्या शाळांमध्ये आता तो प्रोग्राम देखील हातामध्ये घेण्यात आलेला आहे अगेन तुम्ही परत माझं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे मला फक्त इथे एक ऍडिशनल करायचं होतं की आपण जेव्हा लहान होतो त्यावेळेस एक पीटीचा प्रश्न पीटीचा तास असायचा तो आता सध्या दिसत नाही कुठल्याही शाळा तर पीटीचा तास कंपल्सरी करणं जरुरी आहे का आणि सेकेंडली हे समर ट्रेनिंग असतात किंवा मिलिटरी ट्रेनिंग आपण अमेरिकेमध्ये जिथे बघतो की मिलिटरी ट्रेनिंग हा एक अविभाज्य भाग असतो त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये तसं करणं जरुरी आहे मला असं वाटतं की आ, आता विशेषतः स्टेट गवर्नमेंट आणि सेंट्रल गवर्नमेंट दोघांनीही शाळांना पीटीचा तास कंपल्सरी केलेला आहे आणि बिना मैदानाची शाळा सुरू करता येणार नाही असाही नियम केलेला आहे त्यामुळे सगळ्या शाळांना मैदान असणं हे कंपल्सरी केलेलं आहे आणि त्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या ॲक्टिव्हिटीजलाही करिक्युलमचा भाग केलेला आहे कारण ही गोष्ट खरी आहे की आपण सातत्याने बघतो की शाळेत जर मुलं मैदानावर गेली तर ती जात आहेत अन्यथा पन्नास टक्के मुलं जात नाही आहेत मैदानावर जसं आपण मकाशी तुमच्या फिल्ममध्ये बघितलं की सगळे डिजिटल गेम्स खेळतायत तर दृष्टीने दॅट इज ऑल्सो रिक्नाइज आणि म्हणून शाळांमध्ये आता मुलांनी मैदानावर जावं काही खेळ खेळावे आणि मला असं वाटतं की विशेषतः खेलो इंडिया सारखी जी मुवमेंट एक सुरू झालेली आहे म्हणजे मागच्या काळामध्ये आपण प्रयत्न केला की पंधरा लाख मुलांनी फुटबॉल खेळावा भले ते एक दिवस खेळले असेल दोन दिवस खेळले असेल पण त्यातल्या अनेक लोकांना नंतर खेळायची इच्छा होती तर अशा प्रकारे खेलो इंडिया सारख्या जे ज्या गोष्टी आहेत की ज्यातनं एक प्रोत्साहन मिळतंय मुलांना खेळण्याकरता आता नॅशनल स्कूल गेम्स जे आहेत या नॅशनल स्कूल गेम्सचं पार्टिसिपेशन जे आहे हे पूर्वी जेवढे पुरं त्या ठिकाणी त्या त्यादि गेम्समध्ये पार्टिसिपेट करायचे त्याचे फिफ्टीन टाइम्स जास्त मुलं आता पार्टिसिपेट करतात सो तो देखील एक मला असं वाटतं की महत्वाचा विषय आहे आणि अलीकडच्या काळामध्ये विशेषतः खेळ हा एक प्रोफेशनच्या दृष्टीनं जो डेव्हलप होतो आहे त्याचा देखील मला असं वाटतं एक फायदा आहे की पूर्वीच्या काळामध्ये मुलं खेळ जरी खेळायचे तरी आई वडील दहावीनंतर खेळू द्यायचे नाहीत किंवा दहावीत गेलं तरी खेळू द्यायचे नाहीत आता मला असं वाटतं पेरेंट्सलाही असं वाटतं की नाही प्रोफेशनली एक करिअर होऊ शकतं हे तर त्याचाही मला असं वाटतं एक फायदा निश्चितपणे होतो थँक्यू सो मच म्हणजे आता तुम्ही सरकारातले पॉलिटिशियन म्हणून आता न सरकारातल्या पॉलिटिशियन त्यांना <laughs> काही प्रश्न विचारतो मी पूर्ण सहमत आहे मला एक तुम्हाला विचारायचं होतं की या लठ्ठपणा आपण खूप कुठेही जातो सिनेमागृहात गेलो मॉल्समध्ये गेलो तर खूप सारी मुलं लठ्ठ दिसतात आणि हा लठ्ठपणा आजारांचा राजा त्यामुळे त्याच्यासाठी आपल्या दृष्टिकोनातून काय करता येईल हे मला जर कळलं असं मीच वजन कमी नसतं का केलं <laughs> <laughs> आमच्या सुनेच्या रूपाने डॉक्टर आमच्या आयुष्यात आले आणि तेव्हापासून माझं वजन वाढायला लागलं <laughs> पण देवेंद्रजीने आता जे सांगितलं मला असं वाटतं ती गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की खेळ खेळणं म्हणजे मगाशी तुम्ही जी एक स्लाईड दाखवली त्याच्यामध्ये मी पाहिलं शर्मेल मी शर्मेला सांगितलं कारण मी सकाळचा टेनिस जो खेळतो त्याच्यामध्ये चारशे सत्तर कॅलरीज त्याच्यातनं जातात असं मला तिकडे दिसलंय त्याच्यामुळे मी मी तरी योग्य मार्गावरती आहे या एक दुसरा प्रश्न की याच्यासाठी जर जा जनजागृती करायची आपल्याला अवेअरनेस वाढवायचा तर त्यासाठी आपल्या दृष्टिकोनातून अजून काय करायचं काय आता लहान असताना आम्ही फक्त डोंगरे बालामृत ऐकलं होतं की ज्याने पोरं गुडगुटीत होतं आणि आता तुम्ही सांगता की पोरं गुडगुटीत अजून चालणार नाही तर आता काय बोरुडे बालामृत पण डॉक्टर ही गोष्ट खरी आहे की आई वडिलांना मूल हा चबी असं आहे गुडगुटीत आहे तो आजार आहे असं कळायला काही मार्ग नाहीये आणि मला असं वाटतं की ती गोष्ट तुम्ही शोधून काढली पाहिजेत किंवा तुम्हीच सांगितली पाहिजेत लोकांना की हे ओळखायचं कसं कारण नाही तर अदरवाईज हे कळणारच नाही कधी कोणाला या संदर्भात आम्ही एक उपक्रम घेतो आहे की प्रत्येक शाळामुळे तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही एक मॉनिटर करायचो म्हणजे तो ओबेसिटी मॉनिटर असेल किंवा लाईफस्टाईलचा मॉनिटर असेल तर तो मॉनिटरला आम्ही एक देऊ आणि तो कदाचित मॉडरेटली ओबीज असेल आणि मला असं वाटतं की बाहेरचं जे फास्ट फूड ही जी गोष्ट आली तेव्हापासून हा आजार जास्ती बळावलेला दिसतोय जगभर जोपर्यंत घरातलं जेवण जेवण होते सगळे तोपर्यंत ही परिस्थिती कधी नव्हती पर, आणि फास्ट फूड हे खूप टेस्टी असतं घरातलं जेवण चांगलं म्हणजे चांगलं ते वाईट आणि वाईट ते चांगलं बट याच्यात एक फक्त जे इंटरव्हेन्शन आता आपण केलेलं आहे त्यात दोन गोष्टी आहेत की एक तर आता कॅलरी काउंट लिहिणं हे कंपल्सरी आपण करतो आहोत आणि त्याच्या संदर्भातला चॅट्स काही तयार केलेले आहेत आणि रेस्टॉरंट्समध्ये किंवा अशा सगळ्या प्रमुख ठिकाणी हळूहळू त्यांनी कॅलरीज मेन्शन करायचे म्हणजे एक थोडं मॉरल प्रेशर असतं म्हणजे खाऊन घेतोच माणूस पण तरी वाटतं की बाबा साडेचारशे पाचशे कॅलरीज आपण खाल्ल्या आहेत आणि मध्यंतरी एक प्रयत्न आपण केला होता अगदी आ, आता मी एवढं ट्रॅक केलं नाही पण साधारण दोन हजार एकोणीसमध्ये की अगदी चौपाटीवर देखील जे काही आपल्या हे लागलेले आहेत त्याही ठिकाणी अवेअरनेसच्या दृष्टीनं त्यांनी कॅलरी काउंट लावायची त्यावेळेस काही आपण लावले होते कॅलरी काउंट की बाबा पाणीपुरी खाल्ली तर किती पावभाजी खाल्ली तर किती असे काही लावले होते पण मला असं वाटतं की त्यातनं एक थोडंसं अवेअरनेस आपल्याला आणता येईल आणि एफ एस आयनी आता आ, आ, चांगला एक महत्वाचा इट हेल्दी अशा प्रकारचं एक हे सुरू केलं आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी विशेषतः जे पॅक्ड फूड्स आहेत त्यांना आता सगळ्या गोष्टी मेन्शन कराव्या लागतात महत्वाचं त्यांचं न्यूट्रिशन व्हॅल्यू काय आहे त्यातनं सॅच्युरेटेड फॅट्स किती आहेत वगैरे हे करावं लागतं आणि याच्या व्यतिरिक्त काही जर स्पेशल गोष्टी त्यांनी मेन्शन म्हणजे वापरल्या असतील तर ते त्या त्यांना स्पेसिफिक मेन्शन कराव्या लागतील असा एक त्यात ते त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि दुसरं महत्वाचं की आता एक प्राईम मिनिस्टर साहेबांनी एक मोहीम हातामध्ये घेतली आहे की फास्ट फूडकडनं सुपरफूडकडे आपण कसं जाता येईल आणि याच्यामध्ये विशेषतः आता हे मिले हो मिलेटियर होतं मागचं आणि मिलेट्सवर आपण खूप भर दिलेला आहे तर मिलेट्समधनं आपल्याला सुपरफूड कसं कर तयार करता येईल म्हणजे लहान मुलांना आवडेल कारण फास्ट फूड लहान मुलांना आवडतं म्हणून ते खातात तर तशा प्रकारचं सुपरफूड कसं आपल्याला तयार करता येईल अल्टरनेट्स कारण जोपर्यंत आपण अल्टरनेट्स देणार नाही तोपर्यंत लहान मुलांकडनं एक्सपेक्ट करणं की फार ते फार तुमचं ऐकतील तेही शक्य नाही आहे सो अल्टरनेट फूड आपल्याला सुपरफूड कसं तयार करता येईल तर त्याचीही आता बऱ्यापैकी सुरुवात झाली आहे आणि हळूहळू त्याचंही लोकांपर्यंत ते परकुलेट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे व्हेरी दुसरा एक विषय मला वाटत मी काही मधल्या काही शाळा पाहिल्या होत्या पाहिल्या म्हणजे मी व्हिडिओज पाहिले होते तिथे तुम्हाला डबाच आणू देत आणि त्या शाळेमध्ये जेवण बनवलं जातं त्या शाळेमध्ये ती मुलं चौक करतात आणि त्यांनाच ती दिलेली असते कोणी एका टीमने साफसफाई करायची एका टीमने वाढायचं आणि मग सगळ्यांनी मिळून जेवायचं पण तुम्हाला कसं होतं आज बऱ्याचदा आईवडिलांकडनं मुलांना जे डबे जातात त्याच्यामध्ये हे असल्याच गोष्टी सरकवल्या जातात डब्यांमधनं कळलं का सगळेच नाही पण बऱ्याचशा प्रमाणात मला असं वाटतं त्याची पण एक सवय मुलांना लागते त्या सगळ्या गोष्टींना आणि मग कॅन्टीनमध्ये खा पैसे घेऊन जा यातनं जी शाळेमधनं या या जी सवय लागते त्याच्याऐवजी जर समजा शाळेने जर समजा या गोष्टींची जबाबदारी स्वीकारली तर विषय घेणार नाही सांगण्याचा बरोबर माझा एक सांगण्याचा दुसरा तो, ना, तो तो एक सम्दा हो सम्दा हो हो तो न्यूक्लिअर फॅमिली अँड जॉईंट फॅमिली संकल्पना शाळेमध्ये जर समजा एक जिन्सी चांगलं अन्न मिळालं तर तिकडच्या काही कॅन्टीनची गरज नाही वडापावची गरज नाही कशाची गरज नाहीये हो तर हो ती गोष्ट मला असं वाटतं की सगळ्या शाळांमधून आली तर मुलांना तेव्हापासूनच सवय लागेल हा एक गोष्ट अजून म्हणजे तुम्ही जे अवेअरनेस करताय ना सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतं की आईवडिलांना थोडा अवेअरनेस झाला आणि कारण आताची जी जनरेशन आहे ही तशी बऱ्यापैकी अवेअर जनरेशन आहे म्हणजे आता तुम्ही या जनरेशनला पर्यावरणाबद्दल जर बोललात तर ते फार अवेअर दिसतात म्हणजे अगदी बारा तेरा वर्षाचा मुलगा देखील आईवडिलांना सांगतो पर्यावरणाबद्दल सांगतो ग्लोबल वॉर्मिंगबद्दल सांगतो काय करू नये हे सांगतो पण आपण ही सिस्टीम अजून हो उभी केली नाही की के त्यांना आपण जे खातो आहे अन्न त्याचं महत्व समजलं पाहिजे ते जर आपण त्यांना समजवू शकलो मला असं वाटतं तर निश्चितपणे ही फार एक अवेअर अशा प्रकारची पुढारलेली जनरेशन आहे ते त्यामुळे त्यांना जर त्यात काय वाईट आहे जर आपण सांगू शकलो ना तर मला वाटतं की म्हणजे त्यांच्यातही रेस्टॉरंट एक तयार होऊ शकतो आम्ही या गोष्टीला ना ओबिझोजेनिक एन्व्हायरमेंट बनतो जर पेरेंट्स ओबीज असतील ना तर मुलं पण ओबीज होतात बरं आठ तास मुलं घरी असतात नेक्स्ट आठ तास मुलं शाळामध्ये शाळेमध्ये असतात आता या शाळेमध्येही हे अवेअरनेस प्रोग्राम करणं कसं तुम्ही सांगितलं जसं जेवणाचे ठेवणे हे पण खूप जरुरी आहे त्या ओबिझोजेनिक जो कसं कमी करता येईल आम्ही हे त्या मॉनिटर्सना शिकवतो की त्यांनी त्यांनी त्याच्यावर तो भर द्यावा आणि मग अशी आपण जसं म्हणाला की दोन शिक्षक हे त्यांना समजवायला मुलांना समजवायला असले पाहिजेत माझी फक्त विनंती आहे की ते बारीक असले पाहिजेत तर डॉक्टर आता आपण मला असं वाटतं त्याला दिल्लीला जायचंय बरं का आणि मी पण चायनीजची ऑर्डर देऊन बसलेलो आहे बोला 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 आपण दोघे इथे आलात खूपच मनाने तुम्ही सहभाग घेतला त्याबद्दल थँक्यू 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 व्हेरी मच